चला आज बनवतो आहे मस्त हॉटेलसारखी आपण पनीरची भाजी. आणि सुरुवातीला बघा मी मसाला काढते आता पनीरसाठी. टोमॅटो घेतलेले तीन, कांदे घेतलेले दोन तीन आणि आता उभे कापून घ्यायचे आपल्याला कांदे. खूप मस्त भाजी हॉटेलसारखी आपण घरी तयार करणार आहोत. आणि आता कांदे कापून घ्यायचे आपल्याला. आता कांदे कापून झालेले आहे, टोमॅटो कापून घ्यायचे आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्याला काजू टाकायचे, लसूण, आलं, खडे मसाले आणि त्याच्यामध्ये आपण घरच्या क्रीमचा वापर करणार आहोत. दुधावरची जी साय येते ना ती मस्त त्याच्यामध्ये टाकायची आपल्याला भाजीमध्ये. खूप छान टेस्ट येते त्याच्यामुळे पण. आणि आता टोमॅटो पण बघा कापून झाले. आता पॅन ठेवलेला आहे मी गॅसवर आणि आपल्याला कांदा सुरुवातीला मी टाकलेला आहे पॅनवर आणि काजू टाकायचे आता, टोमॅटो टाकायचे, लसूण, आलं, खडे मसाले मी नंतर टाकले आहे त्याच्यामध्ये. थोडं पाणी टाकायचं आणि झाकण लावून ठेवायचं आपल्याला. ते थोडं वाफू द्यायचे, शिजू द्यायचे आपल्याला, म्हणजे कांद्याचा वास निघून जाईल. आणि इकडे बघा मी घरीच पनीर तयार करते. दोन लिटरचं पनीर आहे बघा, दोन लिटर दूध होतं, त्याचं पनीर तयार केलेलं आहे मस्त. घरचं पनीर एकदम मस्त, बाहेर सगळी भेसळ असते पनीरमध्ये. सहसा घरीच पनीर बनवा आपण पण, म्हणजे एकदम टेस्टी असतं आणि हेल्दी आपलं घरातलं पनीर, काही मिक्स नसतं त्याच्यामध्ये, काही नाही. आणि असं काही नाही, पटकन तयार होतं पनीर. लिंबाचा रस नाही तर मग व्हिनेगर वापरायचं आपण. आणि बघा पनीर आपलं तयार झालेलं आहे, त्याचे कापून पण घेतलेले आहे पनीर. आणि इकडे मसाला बघा आपण, त्याच्यामध्ये मी थोडी लाल मिरची टाकलेली एक आणि आता खडे मसाले टाकायचे बघा आणि मिक्स करून घ्यायचे. आणि गार झाल्यानंतर मग आपल्याला मिक्सरमधून काढायचे ते मसाला.
आता मी फॅनखाली ठेवणार. आता गरम गरम याच्यात टाकून घेते मिक्सरच्या भांड्यात आणि मग नंतर फॅनखाली ठेवणार. थोडी शिमला मिरची घेतलेली ती पण मी उभी कापून घेते. आपण हिरवे वाटाणे पण टाकू शकतो, पण मी शिमला मिरची घेतलेली आहे. याच्याने पण भाजी खूप छान होते. आता शिमला मिर्च पण कापून झालेली आहे आपली. आणि बघा मसाला पण छान दळून झालेला आहे. आता त्याच प पॅनमध्ये आपण शिमला मिर्च आणि पनीर थोडं फ्राय करून घ्यायचं आपल्याला. आपण ही भाजी एकदम परफेक्ट हॉटेलसारखी बनवतो आहे. खूप छान तयार होते भाजी अशी. तुम्ही पराठेबरोबर पण खाऊ शकता ही भाजी, नाही तर आपल्या भाकरी किंवा पोळी त्याच्याबरोबर खाऊ शकता. आणि आता बघा कढई ठेवलेली, थोडंसं बटर टाकलेलं आहे मी आणि तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये मी राई जिरं पण टाकलेलं आहे आणि मसाला टाकून झालेला आहे बघा. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता मसाले टाकायचे आपल्याला त्याच्यामध्ये. गरम मसाला टाकलेला आहे मी घरचा आणि धणे पावडर, जिरे पावडर, हळद, लाल तिखट टाकलेले आहे, काश्मीरी मिर्च. तिखट नसते ती, कलर असतो तिला मस्त. आणि परत सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे मस्त. त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, मी मिक्सरच्या भांड्यामध्येच घेतलेलं आहे. आणि झाकण लावून थोड्या वेळ होऊ द्यायचा आपल्याला मसाला. आता त्याच्यामध्ये मी कसुरी मेथी टाकलेली आहे, त्याच्या पण मस्त फ्लेवर येतो, वास मस्त येतो आणि चांगली असते टाकलेली. आता बघा पनीर आणि शिमला मिरच्या फ्राय केलेलं ते टाकायचं आपल्याला भाजीमध्ये. मस्त मिक्स करून घ्यायचे सगळं पनीर मसाला. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. थोडीशी कोथिंबीर टाकायची वरून.
आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मग बघा आता मी घरची आपली मलाई टाकलेली, त्याच्याने तर खूपच छान एकदम भाजी तयार होते आपली. आता बघा एका छोट्याशा कढईमध्ये मी काढून घेते मस्त. हॉटेलमध्ये पण देतात बघा अशी कढई आपल्याला, आपण खाण्यासाठी ज्यावेळेस जातो त्यावेळेस. आणि मस्त एक पोळीऐवजी तुम्ही दोन पोळ्या खाल अशी मस्त आपली पनीरची भाजी झालेली आहे.